राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. पेन्शनबद्दल नवीन खुशखबर देण्यात आलेली आहे, तर ती पाहूया कोणती आहे. pension योजनेत महत्त्वाचा बदल, तर तो कोणता बदल आहे तो पाहूया. तर pension योजनेबद्दल राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत सामील असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी यू पी एस अधिसूचना जारी अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. तर ती कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनासाठी एक नवीन पर्याय खुला करण्यात आलेला आहे. तर तो पर्याय कोणता, तर चला पाहूया. तो पर्याय म्हणजे निवृत्ती वेतनासाठी यू पी एस योजनेस मान्यता. निवृत्ती वेतन नियामक मंडळने एकीकृत निवृत्ती वेतन योजना मंजूर केली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या अंतिम बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास पर्सेंट निवृ निश्चित निवृत्ती वेतन तर निश्चित निवृत्ती वेतन मिळणार आहे. तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अंमलबजावणी. या नव्या नियमावलीनुसार एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून यू पी एस योजनेत नोंदणी आणि दाव्यांचे अर्ज ऑनलाईन व प्रत्यक्ष स्वरूपात सादर करता येतील. मात्र सेवेतून काढून टाकलेल्या किंवा राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना हा पर्याय उपलब्ध राहणार नाही. तर पन्नास पर्सेंट निश्चित निवृत्ती वेतन आणि सेवा अटी. तर नव्या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्याला अंतिम बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास पर्सेंट pension मिळणार आहे. मात्र किमान पंचवीस वर्ष सेवा पूर्ण करणे आवश्यक असेल. तर तेवीस लाख कर्मचाऱ्यांसाठी हा पर्याय खुला आहे. निर्णयामुळे एक जानेवारी दोन हजार चार पासून लागू असलेल्या एन पी एस किंवा नवीन यू पी एस पैकी एक पर्याय निवडण्याची संधी तेवीस लाख सरक सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. आता पूर्वीच्या जुन्या pension योजनेप्रमाणेच कर्मचाऱ्यांना शेवट शेवटच्या वर्षाच्या वेतनाच्या पन्नास पर्सेंट रक्कम निवृत्ती वेतन म्हणून मिळणार आहे. Thank you.